भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. अवघे जग तो अंधार चिंता, अवघे जग तो अंधार चिंता, तुझी लक्ष्मीचा ध्यान करतो, लक्ष्मीचा ध्यान करतो, लक्ष्मीचा ध्यान करतो. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलिकाय दातु मुनिद्रे समागत्य तिष्ठां समानंद गंधं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन. हे पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन. करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन. दुसरे चरण
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थलीय कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री पैठण निवासी शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज यांचा पाच चरणाचा उत्कृष्ट असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगात एकनाथ महाराज नामाचे महात्म्य सांगतात. काय सांगतात नामाचे महात्म्य? पर्वता एवढं जरी पाप असलं तरी ते भगवंताच्या नामाने सरतं. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल. अभंगाच्या भावाकडे वळण्यापूर्वी थोडासा अल्पसा परिहार. जे वात्सल्य आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेतील भव्य दिव्य असणारा कार्यक्रम नवरात्र उत्सव या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह असणारा, तर या दिवशी पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा ही माझ्या वाटेला आली, ती माझं भाग्य मानतो आणि सेवे विठ्ठल. येता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे, तर आपल्या सर्वांना वाल्या कोळी माहीतच असेल. वाल्या कोळी येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला अडवायचा आणि त्याला मारायचा. मग असं मारायचा, मग त्याच्याजवळ असलेले हिरे मोती नाणे पाचूक जे काय असेल सर्व घ्यायचा आणि त्याला मारायचा. मग एक दिवस काय झालं, इकडून नारद महर्षी आले आणि इकडून वाल्या कोळी गेला. तर काय झालं, इकडून नारद महर्षी आले आणि इकडून वाल्या कोळी गेला आणि वाल्या कोळीची आणि नारद महर्षींची भेट झाली. ही भेट झाल्याच्या नंतर वाल्या कोळी म्हणाला, तुमच्याजवळ असलेले सर्व काही मला द्या, नाही तर मी तुम्हाला मारून टाकीन. नारद महर्षीने आपल्याजवळ असलेल्या विण्या आणि चिपळ्या देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने सांगितले हे माझ्याकडे नाही. त्यांनी सांगितले हे माझ्याकडे नाही. तर वाल्या कोळी म्हणाला, तुमच्याकडे कसं काय काय नाही, मला तुमच्याकडून काहीतरी पाहिजेच. तर नारद ऋषींनी सांगितले हे माझ्याकडे काहीच नाही, तुला घ्यायचं असेल तर विणा आणि चिपळ्याच आहे. तर नारद ऋषीने त्याला उलट प्रश्न विचारला, तू हे पाप कशासाठी करतोस, कोणासाठी करतोस? तर त्याने सांगितले, माझे आई वडील भाऊ बहीण या सर्वांसाठी करतो. तर महाराज आपल्याला कसा आपल्या आई वडिलांवर विश्वास असतो तसा त्यालाही आपल्या आई वडिलांवर विश्वास होता. मग त्याने सांगितले का नाही होणार? तर नारद महर्षी म्हणले जा मग विचारून ये. वाल्या कोळी म्हणाला, मी जर घरी विचारायला गेलो आणि तुम्ही इकडं पळून गेले तर? तर नारद महर्षी म्हणले, तुला वाटत असेल मी पळून जाईल तर तू मला वेलीला झाडाला बांधून ठेव आणि घरी जाऊन विचार. तर वाल्या कोळीने झाडाला नारद ऋषीला बांधून ठेवले आणि घरी गेला. आईजवळ गेला आणि आईला म्हणाला, आई अगं आई, माझ्या पापाची वाटेकरी होशील का? आईने सांगितले, बाळा नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वागवले, लहानाचं मोठं करणं हे माझं कर्तव्य होतं, आता म्हातारपणाला आमचं कर्तव्य करणं हे तुझं कर्तव्य आहे, मी तुझ्या पापाचे वाटेकरी होऊ शकत नाही. वाल्या कोळी निराश झाला आणि वडिलांकडे गेला आणि वडिलांनी देखील त्याला सांगितले की लहानाचं मोठं करणं हे माझं कर्तव्य होतं, तुझ्या पापाचे वाटेकरी होऊ शकत नाही. तर मग वाल्या कोळी अत्यंत निराश झाला आणि अशी एक व्यक्ती होती की जी आई वडील भाऊ बहीण सर्व सोडून त्याच्या सोबत आलेली, म्हणजेच त्याची बायको. त्याच्या बायकोने त्याला निराश केले आणि शेवटचा उपाय उरला ते म्हणजे त्याची मुलं. त्याच्या मुलांनी त्याला नकार दिला. मग तो नारद महर्षीकडे गेला आणि म्हणाला, महाराज महाराज मला वाचवा. तर नारद महर्षीने त्याला सांगितले, राम नामाचा जप कर. तर मग त्याने रा राम राम म्हणता येत नव्हतं, ते मरा मरा राम राम असं म्हणाय शिकला आणि त्याने इतका अधिकार प्राप्त केला, इतका अधिकार प्राप्त केला की बोलीला वाल्मिकी तैसेची चालविन वर्तून दाविन नामा म्हणे. मग पर्वता एवढं असलेलं पाप रामनामाने नाहीसं झालं. तर मग आपण बी त्या भगवंताच्या आवडीने आणि भावनेने त्या भगवंताचं नाम घेतलं पाहिजे. हेच बा एकनाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने नामे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने नामे हरिनाम घेसी, आवडीने नामे हरिनाम घेसी, आवडीने नामे हरिनाम घेसी. तुझी चिंता त्यासी सर्वच आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. आवडीने भावे
आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. तर मग महाराज एकनाथ महाराज म्हणतात की तू आवडीने आणि भावेने आणि नाम घे, तर भग भगवंताचं नाव कसंही घेतल्यावर चालत नाही. विठाला विठाला असं जर म्हणलं तर चालतं का? तर नाही. त्या भगवंताचं नाव कसं घ्यावं लागतं? विठोबा रखुमाई.
बाई.
हार घेऊन येतो, हार घेऊन येतो.
हा.
महाराजाचे पाय पडायचा आगार.
माय नाही, महाराजाचा.
तर महाराज म्हणतात त्या भगवंताचं नाव आवडीने आणि भावनेने घेतलं पाहिजे. कसंही नाव घेतल्यानंतर चालत नसतं. देव आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
एवढं.
महाराज म्हणतात की भगवंतावरती आलेले किंवा झालेले आघात निवारण्याचं काम तो भगवान परमात्मा करत असतो. म्हणून आपण कोण्याही गोष्टीचे दुःख भेदभाव करून घ्यायचं नाही आणि कोण्याच गोष्टीचं दुःख मानायचं नाही. हेच एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
दुसरं चरण.
शेवटचं असं ना.
दोन्ही चरण सोडले ना.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा सांगत.